पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. महापालिकेच्या आरोग्य विभागात बेशिस्तीची साथ. पुणे शहरात सात रोगांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला असताना शहरातील लाखो नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या आरोग्य विभागातच बेशिस्तीची साथ पसरली आहे. आयुक्त यावर उपाय करणार का असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झाला आहे. पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या कामकाजाबाबत मागील काही काळात सातत्याने प्रश्न उपस्थित होत आहेत. सार्वजनिक आरोग्य विभागाचा अधिकारी महापालिकेत आरोग्य प्रमुखपदी असतो. अनेक वेळा अधिकारी येऊन कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच त्यांची गच्छंती होते अथवा येथील गटबाजी आणि राजकारणाला कंटाळून तो निघून जातो. त्यामुळे या पदावर प्रभारी म्हणून बसलेल्या अधिकाऱ्यांची यादीच मोठी दिसते. विभागाला स्थिर प्रमुख नसल्याने सर्वच अधिकाऱ्यांनी गेल्या काही वर्षात आपापले स्वतंत्र संस्थान सुरू केले. माझा विभाग मी हव्या त्या पद्धतीने सांभाळणार, त्यात मला कोणाचाही हस्तक्षेप नको अशी भूमिका अनेक अधिकारी घेऊ लागले. त्यातून तुझे तू आणि माझे मी असे नवे समीकरण उदयास आले. हा प्रकार बिनबोभाट काही वर्षे सुरू होता. मागील काही दिवसांपूर्वी हा परस्पर संगनमताचा करार भंगला आणि एकमेकांवर चिखलफेक सुरू झाली. काही अधिकाऱ्यांवर भ्रष्टाचाराचे तसेच इतरही काही गंभीर आरोप करण्यात आले. या प्रकरणी काही सामाजिक संस्थांनी वारंवार तक्रारी करून आंदोलन केले. अखेरीस महापालिकेचा आरोग्य विभाग जागा झाला. या प्रकरणी चौकशीसाठी समिती नेमण्यात आली. मात्र चौकशी करायची त्या अधिकाऱ्याचे समकक्ष आणि कनिष्ठ अधिकारी त्या समितीत नेमण्याचा उफराटा कारभार करण्यात आला. त्यातून या चौकशीवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. या अनागोंदीची अखेर पुणे महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी दखल घेतली. त्यांनी आरोग्य विभागात फेरबदल केले. यात अधिकाऱ्यांची खाती बदलण्यात आली. या बदलीच्या आदेशानंतर काही अधिकारी तातडीने वैद्यकीय रजेवर निघून गेले. यामुळे त्यांचा पदभार इतर अधिकाऱ्यांकडे कसा सोपवायचा असा यक्ष प्रश्न निर्माण झाला. यावर एकतर्फी पदभार स्वीकारण्याचा तोडगा काढण्यात आला. त्यामुळे संबंधित अधिकारी रजेवर असताना त्यांचा पदभार दुसऱ्या अधिकाऱ्यांकडे सोपवण्यात आला. एवढ्यावरच हे प्रकरण न थांबता एका अधिकाऱ्याने चक्क शासकीय फायलीच घरी नेल्या. यावरून गदारोळ होऊन पुन्हा नोटीस बजावून चौकशी असे चक्र सुरू झाले. आयुक्तांच्या आदेशाला आव्हान देण्यापर्यंत काही अधिकाऱ्यांची मजल गेली. या प्रकरणी आपल्यावर काहीच कारवाई होऊ शकत नाही अशी भूमिका काही अधिकाऱ्यांनी उघडपणे घेतली. राजकीय पाठबळाच्या जोरावर हे अधिकारी निर्ढावलेले आहेत. आयुक्तांच्या प्रशासकीय बदलीच्या आदेशालाही न जुमानणारे हे अधिकारी सामान्य जनतेचे कितपत ऐकून घेत असतील असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.